रत्नागिरीमध्ये आता Mumbai Goa महामार्गावर परशुराम घाटात सातत्यानं दरड कोसळण्याचं काम सुरू आहे, पण तिथली वाहतूक विस्कळीत झालेल्या घाटामधला धोकादायक दरड हटवण्याचं काम अजूनही सुरू आहे. दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्या. सचिन देसाई आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सचिन, गेल्या दोन तीन दिवसात दोन तीन वेळा दरड कोसळली, कधीपर्यंत हा रस्ता मोकळा होऊ शकतो वाहतुकीसाठी?
विलास, गेल्या चार ते पाच दिवसापासून संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामुळे परशुराम घाटामध्ये वारंवार दरड कोसळत होती. मात्र महामार्ग अनेक काळासाठी बंद राहू नये यासाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये ही दरड बाजूला केली जात होती आणि मार्ग पूर्ववत केला जात होता.
हम्म
मात्र आज अजूनही मोठ्या प्रमाणावरती धोकादायक स्थितीमध्ये मोठे दगड आणि माती या घाटामध्ये येऊन अडकली होती आणि ती कोणत्याही क्षणी महामार्गावर खाली येईल अशी स्थिती होती.
बर
त्यामुळेच आज दुपारी ही धोकादायक अवस्थेतील दगड आणि माती बाजूला करण्याचं काम सुरू झालं होतं. मात्र त्याचवेळी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर दरड महामार्गावर आली आणि आता महामार्ग पूर्णतः ठप्प झाला आहे.
हम्म हम्म बर
ही जी माती आणि दगड आहेत ते बाजूला करण्याचं काम गेल्या काही काळापासून सुरू आहे. यामुळे चिपळूण आणि खेड या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्यात. काही किलोमीटर पर्यंत या रांगा पाहायला मिळतात. यामुळे आताच्या घडीला जोपर्यंत हे काम सुरू आहे तोपर्यंत महामार्ग बंद राहणार आहे.
साधारण किती वेळ लागेल अजून?
काम अतिशय कमी प्रमाणात होतं, एक तासाभरात हे काम आटपेल असं अपेक्षित होतं. मात्र हे काम सुरू असतानाच मोठ्या प्रमाणावर मोठे दगड आणि माती अधिक प्रमाणावर महामार्गावर आल्यामुळे या कामाचं स्वरूप वाढलंय आणि यामुळे अजूनही निश्चित काळ सांगता येणं कठीण आहे.
हम्म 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 हम्म
मात्र अतिशय वेगानं काम करून हा महामार्ग मोकळा केला जाईल असं अभियंत्यांनी आपल्याला स्पष्ट केलंय.
आपली नजर या सगळ्यावर असणार आहे.
विलास.
आपण आशा करूया की लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी पूर्णपणे बरी होईल आणि वाहनांना रस्ता मोकळा होईल.